छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या नालायक सोलापूरकरचा छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या नालायक सोलापूरकरचा सोलापूरकरवर कडक कारवाई.
धिक्कार असो. धिक्कार असो.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
शिवरायांचा अवमान करणाऱ्या रावल्यांचा शिवरायांचा अवमान करणाऱ्या रावल्यांचा
धिक्कार असो.
धिक्कार असो.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
एक नीच विकृत माणूस की ज्या माणसाने आपल्या देशाचं दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्य त्यांनी केलेले आहे. केवळ शिवाजी महाराजांच्या विषयीच नव्हे तर शाहू महाराजांच्याबद्दल असेल, हिरकणी ज्याचा एक वेगळा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला ज्ञात आहे, हिरकणीच्या संदर्भामध्ये असेल, तर त्यांनी केलेली जी वक्तव्य आहे ती अतिशय निंदनीय, संतापजनक अशा प्रकारची आहे. आम्ही गडहिंग्लजमधील सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्रित येऊन या नीच कृत्याचा या ठिकाणी धिक्कार करत आहोत. खरं म्हणजे अशा माणसाला जाहीरपणे गोळ्या घालून ठार मारलं पाहिजे, असा हा नालायक माणूस आहे. आणि ही विकृती आहे, ही विकृती कुठेतरी संपली पाहिजे आणि यासाठी या माणसावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा. आणि केवळ याच्यावर नाही, त्याच्या डोक्यात ज्याने हे घुसवलेलं आहे, त्याच्या मागं असणारा जो ब्रेन आहे, सूत्रधार जो आहे, तो अतिशय महत्त्वाचा आहे. कारण ही विकृती अलीकडे वारंवार पाहायला मिळते, त्यामुळे त्यांचाही शोध घेतला पाहिजे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही निवेदन मुख्यमंत्र्यांच्या नावे दिलेले आहे. आमच्या भावना वरपर्यंत आपण कळवाव्या ही विनंती आपणाला या ठिकाणी.
ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली त्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अनुद्गार काढणारा राहुल सोलापूरकर याचा आम्ही विविध पुरोगामी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करीत आहोत. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दलच नव्हे तर राजर्षी शाहू महाराजांविषयीसुद्धा या नालायक माणसानं अतिशय वाईट अशा प्रकारची टीका केली, अनुद्गार काढलेले आहेत. ज्यांची भूमिका केली अशा राजर्षी शाहू महाराजांविषयी हाच माणूस, खरं तर त्यांचा इतिहास सगळ्या देशाला, जगाला माहिती आहे, अशा राजर्षी शाहू महाराजांविषयीसुद्धा अतिशय वाईट अशा प्रकारचे उद्गार या राहुल सोलापूरकरनं काढलेले आहेत आणि लाखो करोडो लोकांच्या भावना दुखावलेल्या आहेत. अशा ह्या नालायक माणसाचा आम्ही विविध संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करीत आहोत.
या राज्यातील एक नीच माणूस राहुल सोलापूरकर याने आमच्या आराध्य दैवत छत्रपती राजे यांच्याबद्दल जे अनुद्गार काढले, त्याबद्दल मी आमच्या तमाम गडहिंग्लजकरांच्या वतीने त्याचा पहिल्यांदा जाहीर असा निषेध आणि त्यांचा धिक्कार या ठिकाणी करतो आहे. ज्या ज्या वेळेला या महापुरुषांच्या जयंत्या येतात, त्या त्या वेळेला अशा घटना या राज्यामध्ये घडतात. त्यामुळं आम्हा सर्वांना एक प्रश्न पडतो की या घटना घडतात की घडवल्या जातात? हे राज्य शांतताप्रिय लोकांचं राज्य आहे, हे राज्य साधू संतांचं राज्य आहे आणि हे असं असतानासुद्धा, पुरोगामी विचारांचा वारसा या ठिकाणी सांगत असतानासुद्धा अशा घटना का घडतात, हा आम्हाला पडलेला या या ठिकाणचा हा प्रश्न आहे. तर अशा घडणाऱ्या घटनेवरती इथल्या असलेल्या राजकर्त्यांनी आपलं लक्ष या ठिकाणी केंद्रित करावं आणि अशा नराधमांना मोठीतल्या मोठी शिक्षा द्यावी, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.